लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा आंदोलनादरम्यान ज्या ज्या ठिकाणी हिंसाचार झाला आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला या सर्वच प्रकरणी स्थापन करण्यात आलेल्या एसआयटीचे अध्यक्ष म्हणून I P S आणि नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आंदोलनादरम्यान झालेले हिंसाचार पूर्वनियोजित आहेत का, आमदारांची जाळलेली घरे तसेच विविध ठिकाणी केलेली जाळपोळ याबाबत एसआयटी सखोल चौकशी करेल. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान राज्यात घडलेल्या हिंसक घटनांची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली एसआयटी गठीत केली आहे. या समितीला तीन महिन्यात अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. दरम्यान अलीकडेच पार पडलेल्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जरांगे पाटील यांनी राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या विरोधात केलेल्या विधानांचे पडसाद उमटत होते. भाजपा आमदार आशिष शेलार यांनी विधानसभेत अंतरवाली सराटी प्रकरणी एसआयटी नेमण्याची मागणी केलेली. तर आता या समितीत कुठल्या बाबींची चौकशी होईल ते देखील पाहूयात. आंदोलनाचा गैरफायदा घेऊन सामाजिक सलोखा वातावरण अस्थिर करण्यासाठी जाळपोळ, दगडफेकीसारख्या हिंसक घटना जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न करणे, तसेच सोशल मीडियाचा गैरवापर करून चुकीची माहिती देऊन तसेच अफवा पसरवून दंगे भडकवण्याचा प्रयत्न करणे आदी गोष्टींची यात तपासणी केली जाणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.